प्रणाम, जय श्री चक्रधर. आज 21 जानेवारी, आज रोजी साधनदाता स्वामी श्री चक्रधर महाराज आपल्या महानुभावीय कॅलेंडरप्रमाणे जर आपण विचार केला तर जोगेश्वरी या स्थानावर स्वामी होते. या स्थानाच्या जवळपास 14 ते 15 लीळा चरित्रामध्ये आलेल्या आहेत. त्यापैकी आणि ज्या लीळेचा आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंध आहे अशा एका लीळेवर आपण आजच्या दिवसाच्या निमित्ताने थोडंसं चर्चा, चिंतन, मंथन करणार आहोत. बंधूंनो, जेव्हा स्वामी जोगेश्वरीला होते तेव्हा स्वामींच्या सोबत उमाईसा आणि अवडळ भट्ट होते. पूर्वार्धामध्ये जवळ 583 नंबरला ही लीळा आलेली आहे, उमाई प्रातःकाळ प्रशंसा. म्हणजेच उमाईसाच्या निमित्ताने स्वामींनी या प्रातःकाळाची प्रशंसा केलेली आहे की हा जो सकाळी 3 ते 6चा वेळ आहे हा आपल्यासाठी मनुष्य जीवनासाठी किती महत्त्वाचा आहे. आणि वास्तविक पाहता आपण या काळामध्ये अतिशय सुलभतेने धर्माचरण, ईश्वर चिंतन करू शकतो, परंतु याचं गांभीर्य आपल्याला माहिती नसल्यामुळं कदाचित अनेक वासनिक बंधू त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या 3 ते 6 या वेळेचं गांभीर्य खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या लक्षात करून देणार आहोत. मी चरित्र वाचतो. उमायसे आणि अवडळभट्ट लिंगाच्या देवळी निजले होते. उमायसा आणि अवडळभट्ट जे होते ते लिंगाचं देऊळ म्हणजे महादेवाचं जे देऊळ होतं तिथे झोपलेले होते. स्वामी परश्रय सारोनी बीजे केले. स्वामी बाथरूम कडून आलेले आहेत तर अवडळभट्ट उठून बसलेले होते तिथं. त्या दोघांपैकी अवडळभट्ट बसलेले होते आणि उमायसा जी होती ती निजेली होती, म्हणजे ती जी आहे ती झोपलेली होती. तेव्हा अवडळभट्ट म्हणतात स्वामींना पाहून, उमय उमय उठ, गोसावी बीजे केले असे. ती तिला म्हणतात की तू उठ बाई लवकर, कारण की स्वामी आले तर आपण असं देव आलेला आहे आणि आपण झोपून राहणं काही योग्य नाही, म्हणून ती उठवतात तिला. अवडळभट्ट स्वामी तिथं गेले, अवडळभट्टी आसन रचिले, स्वामींना बसायसाठी जागा दिली, स्वामी आसनावर बसलेले आहेत. मग उमायसा उठली, कारण की आता ते सगळे आवाज वगैरे झाला तिथं स्वामी बसलेत. मग ती उमायसा उठली, दंडवत केले, श्रीचरणा लागली. मग स्वामी तिला उद्देशून म्हणतात, धाये तव खाईजे आणि पाये तव निजिजे, असं काय योग्य नाही. पश्चात प्रहारी उठा. हा कोणता काळ आहे? सारस्वत काळ आहे. या वेळेमध्ये देवता जी आहे ती हृदयासी आहे. आणि मग स्वामी एवढंच सांगतात आणि तिथून निघून जातात. जीवाच्या 2-3 प्रकार असतात प्रत्येक जीवाच्या आकलन क्षमतेमध्ये. जेव्हा स्वामी हे वचन निरूपण करतात तेव्हा उमायसाला हे वचन सांगितल्यानंतर तिला त्या वचनाचं गांभीर्य आहे, कारण की श्रीमुखातून तिने वचन ऐकलं. परंतु आपल्याला या वचनाचा अर्थ सोप्या भाषेतही सांगावा लागतो. का सांगावा लागतो? कारण की बऱ्याचशा या प्राकृत मराठीमध्ये, ही जुन्या भाषेमध्ये लोकांना त्या गोष्टीचा अर्थ समजत नाही, म्हणून आपण शक्य होईल तर साधारण भाषेमध्ये तो सांगण्याचा प्रयत्न करत असतो. स्वामींना ते सांगायचं काय होतं की बाबा धाये तव खायचे म्हणजेच पोट भरून पूर्ण जेवायचं आणि पार पायर पसरून झोपायचं असं काही योग्य नाही. पश्चात प्रहर जो आहे म्हणजे जो 3 ते 6चा जो वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण उठलं पाहिजे, त्या वेळेमध्ये उठलंच पाहिजे. कारण ईश्वर बाईसा जेव्हा विचारता स्वामींना तुम्ही कोणचं चिंतन करता, तेव्हा स्वामी काय म्हणतात, आम्ही सर्व जीवांचं चिंतन करतो. मग जेव्हा ईश्वर अवतार आपलं चिंतन करतो त्याच वेळेस जर आपणही ईश्वर अवताराचं चिंतन केलं तर तो एक प्रकारची वेवलेंथ जुळल्याचा समाधान आपल्याला भेटतं. आणि त्या काळामध्ये जी आपण साधना करतो त्या साधनेचं जे सात्विकता आहे ती आपल्या मनामध्ये पूर्ण दिवसभर त्याचा संचार असतो. म्हणून 3 ते 6चा वेळ हा अत्यंत महत्त्वपूर्ण सांगितलेला आहे. बघा तुम्ही 3 ते 6चा वेळ जर आपण उठलो, 3 ते 6च्या वेळामध्ये स्मरण केलं, 3 ते 6च्या वेळामध्ये अध्ययन केलं तर त्याची फलश्रुती जी आहे, आपण शाळेचा जरी अभ्यास या सकाळच्या वेळेत केला तर तो आपल्याला लवकर आत्मसात होतो. का होतो? कारण की त्या वेळेचंच ते सामर्थ्य आहे की त्या वेळेमुळं त्यामध्ये सात्विकता भरते. तर अशी आपल्याला ईश्वराची एक प्रकारची आज्ञा आहे. मग जर आपण रोज सकाळी 3 ते 6 या वेळेत उठत नसू तर आपल्याला ईश्वराची आज्ञा रोज मोडल्याचं आपल्याला पाप लागू शकतं, अविधी लागतो आपल्याला, रोज वचनभंगाची अयोग्यता लागते आपल्याला. ती अयोग्यता न लागावं यासाठी 3 ते 6 या वेळेमध्ये प्रत्येक महानुभावाने, हे म्हणण्याच्या पेक्षा आपण असं म्हणूया प्रत्येक जीवाने उठणं बंधनकारक आहे. ईश्वर अवताराने जेव्हा निरूपण केलेले, ईश्वर अवताराने काय फक्त ते वचन उमाईसासाठी निरूपण, जसं श्रीकृष्णाने गीता सांगितली ती काय अर्जुनासाठी सांगितलेली नाही, ती सर्वांसाठी. तसंच हे वचनही स्वामींनी तिला उद्देशून सर्व जीवांसाठी सांगितलेलं आहे. आजचा दिवस आहे जोगेश्वरी या स्थानाचा पदस्पर्श पावन दिन. आपण आजच्या दिवशी किमान ही लीळा तरी आत्मसात करायची, वाचायची, त्या संदर्भात चिंतन करायचं आणि आपल्या जवळच्या आश्रमात जाऊन आपल्या गुरुजींकडून उरलेल्या जे 12-13 लीळा आहेत या संदर्भामध्ये पण आपण आपल्या परीने माहिती प्राप्त करून घेऊ शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम. जय श्री.